महाकाल प्रतिष्ठान आणि संभाजीनगर प्लॉगर्स यांच्या संयुक्त विद्यमाने रविवारी तापडिया इनोव्हेशन शाळेत मी साकारणार माझा बाप्पा EcoFriendlyGanesh मूर्ती कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या शिबिरात अडीचशेपेक्षा अधिक सदस्यांनी सहभाग नोंदवत तीनशे किलो शाडू मातीपासून गणपती बाप्पाच्या तब्बल दोनशे मूर्त्या तयार केल्या. लहान मुले व तरुणांनी बनवलेली मूर्ती ते आपल्या घरी स्थापना करणार आहेत.
अ, जसं आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की पी ओ पीचा गणपती वातावरणासाठी खूप हानिकारक आहे. त्याच्यामुळे आपण इथे शाडू मातीचा गणपती बनवू शकतो. त्याच्यामुळे आपला अ, हा जो उत्सव आहे गणेश उत्सव, तो खूप चांगला सादरसुद्धा होतो आणि आपल्याला एक नवीन कलाही शिकायला भेटते. यामुळे पर्यावरणची पण आपण रक्षा करतो. आणि हा जो गणपती हा खूप इझिली आपण आपल्या बकेटमध्ये विसर्जन करून ती माती आपल्या गार्डनमध्ये टाकू शकतो. त्याच्यामुळे कुठल्याही वातावरणात काही खराब होत नाही.
गेल्या चार वर्षांपासून महाकाल प्रतिष्ठान व संभाजीनगर प्लॉगर्सतर्फे EcoFriendlyGanesh मूर्ती कार्यशाळेचे आयोजन करण्यात येते. पर्यावरणपूरक गणेश उत्सव साजरा करण्यासाठी जनजागृती व्हावी यासाठी हा उपक्रम हाती घेण्यात आला होता. शाडू माती, जुने वर्तमानपत्र, पाण्याची बाटली, कपडे, टूथपिक, मूर्ती ठेवण्यासाठी कार्डबोर्ड असे साहित्य देऊन मुलांकडून गणेश मूर्ती तयार करून घेण्यात आल्या. इम्प्रेशन प्रोडक्शनचे मोलाचे सहकार्य या उपक्रमाला लाभले आहे.
दरवर्षी आपण गणपती उत्सव खूप उत्साहात साजरा करतो, पण पी ओ पीने बनवलेल्या मूर्त्या आपल्या निसर्गासाठी हानिकारक आहेत. म्हणूनच छत्रपती संभाजीनगर आणि महाकाल प्रतिष्ठान यांनी एकत्र येऊन शाडू मातीचा गणपती बनवण्याचा हा वर्कशॉप आज आपण इथे साकार केलेला आहे. या वर्कशॉपमध्ये आपण दोनशे दोनशेहून अधिक मूर्त्या बनवल्या आणि या मूर्त्या बनवण्यासाठी तीनशे पन्नास प्लस के जी शाडू मातीचा आपण वापर केलेला आहे. तर या प्रकारे निसर्गाची काळजी करता एक इको फ्रेंडली पद्धतीने आपण या वर्षीचा गणपती साजरा करतोय आणि मागच्या तीन वर्षांपासून हा आपण करतोय आणि पुढेही आपण निसर्गाची काळजी करत हा गणपती उत्सव पण साजरा करत राहणार आहोत.